नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आपलं यूट्यूब चॅनल आयुष्याचा खजिना. मित्रांनो, पंचेचाळीस ते पन्नासच्या वयोगटात स्त्रियांना मेनोपॉजचा सामना करावा लागतो. हा क्षण स्त्रियांसाठी फार कठीण क्षण समजला जातो. मूड स्विंग, चिडचिड होणं, पोट दुखणं, कमरेचं दुखणं, अंगदुखी अशा बऱ्याच समस्या आहेत ज्या काळात स्त्रियांना सहन कराव्या लागतात. पण स्त्रियांसारखा पुरुषांनासुद्धा मेनोपॉज होतो का? एका संशोधनानुसार वयासोबतच पुरुषांमध्येही हार्मोन्स बदल होत असतात. तसं पाहिलं तर स्त्रियांच्या तुलनेत ते कमीच असतं, पण त्याचा थेट परिणाम पुरुषांच्या शारीरिक आणि मानसिकतेवर दिसून येतो. या संशोधनानुसार पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचं हार्मोन असतं, ज्यामुळे त्यांचं सेक्स लाईफ ऑपरेट होतं. वयाच्या पन्नासाव्या वर्षानंतर यात काही बदल होऊ लागतात, ज्यामुळे पुरुषांची शारीरिक आणि मानसिकता प्रभावित होते. मित्रांनो, पुरुषांच्या या काळाला androgen deficiency of the ageing male असं म्हटलं जातं. हे मुख्यतः पन्नासावी ओलांडल्यावर होतो. जेव्हा पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी होतं, अशा वेळी पुरुषांना मानसिक त्रास हा जास्त होतो. तर आता पाहूयात पुरुषांमधील मेनोपॉजची नेमकी लक्षणं काय आहेत. एनर्जी कमी होणं, डिप्रेशन किंवा उदासीनता, आपल्या आयुष्यात अचानक मोटिवेशन कमी होणं, सेल्फ कॉन्फिडन्स कमी होणं, फोकस करण्यात अडथळे येणं, झोप न येणं, वजन वाढणं, शारीरिक त्रास होणं, हे सगळे अशी लक्षणं आहेत जे पुरुष या काळामध्ये सहन करतात. मित्रांनो, अशामध्ये खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला हे समजवणं की मेल मेनोपॉजची काही कारणंही असतात. ती कारणं काय आहेत तेही आपण पाहूयात. पुरेशी झोप न घेणं, आपण चुकीचं डाएट घेतो, व्यायाम किंवा शारीरिक कोणत्याही जास्त हालचाली करत नाही, खूप जास्त अल्कोहोलचं सेवन करतो, आपण सिगरेट, तंबाखू या सगळ्यांचंही सेवन करतो, आपण जास्त ताण किंवा टेन्शन घेतो, नाहीतर एखाद्या गोष्टीमुळे असं होतं की आपण डिप्रेशनमध्ये जातो. ही काही मेल मेनोपॉजची कारणं आहेत, पण यावर उपाय देखील आहेत. मेल मेनोपॉजच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल तर करावेच लागतील. हेल्दी डाएट, नियमितपणे फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं किंवा मेडिटेशन, व्यायाम करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. याशिवाय पुरेशी झोप घेणं हेही महत्त्वाचं आहे. आपल्याला तणाव म्हणजेच स्ट्रेस कमी घेणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, इथे आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं आहे, ते म्हणजे अनेकांना प्रश्न पडलेला असतो की वयासोबतच टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होणं सर्वसामान्य आहे का? तर बघा, जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होणं हे खूप कॉमन आहे. काही पुरुषांना कोणत्याही ट्रीटमेंटशिवाय या लक्षणांना मॅनेज करणं जमतं, पण जर तुम्हाला त्याचा जास्त त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. ते तुमच्या लक्षणांना मॅनेज करतील किंवा त्यावरती तुम्हाला उपचारही सुचवतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगितलं की पुरुषांमध्ये सुद्धा मेनोपॉज असतं, पण त्याला वैज्ञानिक भाषेमध्ये अँड्रोपॉज म्हटलं जातं किंवा androgen deficiency of the ageing male अशा नावानेही ओळखलं जातं.
पण पुरुषांमध्येही मेनोपॉज असतं. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.